स्वच्छ शहर सुंदर शहर ही संकल्पना राज्यभरात राबविण्यात येत आहे, परंतु अनेक नागरिक हे उघड्यावरच कचरा टाकून घाण करत असतात. तसेच मनपातर्फे जनजागृती देखील केली जाते, तरीही शहरात उघड्यावर कचरा टाकण्याचे प्रमाण कमी झाले नसल्याने हे कचरा टाकणारे सुधारण्याऐवजी शिरजोर होत असल्याचे चित्र आहे. तसेच शहर स्वच्छ करण्यासाठी महापालिकेतर्फे सर्व क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील रस्ते झाडणे, कचरा उचलणे यासाठी ठेकेदार नियुक्त केले जात आहे. तरी देखील सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकण्याचे प्रमाण मोठे आहे. महानगरपालिकेकडून मनाई असताना देखील नागरिकांकडून त्याचे पालन केले जात नाही. यामुळे महापालिकेचा आता कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने nashikच्या सातपूर परिसरातील I T I येथील मर्चंट बँकेच्या भिंतीलगत एकाने कचरा टाकल्याप्रकरणी मनपाच्या आरोग्य विभागाचे अधिकारी संजय गोसावी यांनी दहा हजार रुपयाचा दंड करून कारवाई केली आहे. मात्र दंड करणाऱ्याला विचारले असता त्यांनी सांगितले की गेल्या नऊ महिन्यापासून घंटागाडी येत नसून घंटागाडी कर्मचारी हे म्हणतात पाच हजार रुपये महिना पाहिजे तरच कचरा घेऊन जाईल, अशी व्यथा दंड केलेल्या व्यावसायिकाचे म्हणणे आहे. बघूया सविस्तर.
माझं नाव शेख अब्दुल. आज माझ्यावर महानगरपालिकेची कारवाई झाली कचरा बाबतीत. इथे माझ्या इथे कमीत कमी नऊ महिन्यापासून आहे का कचरा घंटागाडी येत नाही. समोर माझ्या पाठीमागे मर्चंट बँक आहे. मर्चंट बँकमध्ये दररोज गाडी येते. गाडी निघताना मी हा हाका मारतो तरी पण ते हे माझ्याजवळ थांबत नाही. आणि त्यांना एक दिवशी मी थांबवलं तर मला सांगता का पाच हजार रुपये महिना द्यायचं, तेव्हा आम्ही दररोज कचरा घेऊन जातो. आणि हे कचरा पडल्यामुळे मला आज दहा हजार रुपयाची महानगरपालिकाने माझ्यावर कारवाई केली. तर मी एक सामान्य गरीब माणूस आहे, कुठून भरणार आहे एवढे पैसे? आणि मी नाही का सोनं ठेवून नाही का मी नाही का महानगरपालिकेची नाही का अं, पावती फाडलेली आहे.
त्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवरती काय कारवाई होवी अशी अपेक्षा आहे आपली?
त्या महापालिकाच्या कर्मचाऱ्यावर काय कारवाई होईल आता तुम्ही मला सांगा.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.